Gudhipadwa म्हणलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती gudi आणि त्याबरोबर श्रीखंड आणि पुरी. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण इथे बघतोय हे घरच्या घरी आणि दह्यापासनं हे बनणारं अतिशय सुंदर हे श्रीखंड आणि हे अगदी दिसतंय आपल्याला आईस्क्रीमसारखं आणि लागतंसुद्धा आईस्क्रीमसारखंच, अगदी स्मूथ. एकदा बनवलं की तुम्ही बाहेरून विकत कधीच आणणार नाही. हे अशा पद्धतीने बनवलेलं हे श्रीखंड आपण आता बघूयात. चला तर सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांना या गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. इथे हे श्रीखंड बनवण्यासाठी 1 लिटर दूध, हे गाईचं दूध घेतलेलं आहे. हे छान तापवून घेऊन त्याचं दही लावलेलं आहे. 1 लिटर गाईच्या दुधाचं दही हे एका पांढऱ्या शुभ्र अशा फडक्यामध्ये आपण बांधून ते टांगून ठेवलं. ते दिवसभर साधारण 5-6 तास तरी आपल्याला हे अशा पद्धतीने बांधून टांगून ठेवायचं आहे, ज्यामुळे त्यातलं सगळं जे पाणी आहे ते निघून जातं आणि घट्ट चक्का हा तयार होतो. हे गाईचं दुधापासनं बनवलेला हा चक्का आहे आमच्याकडे, पण तुम्ही म्हशीच्या दुधाचंही तुम्ही हे दही लावून याचा अशा पद्धतीने चक्का अजून छान होतो, तसाही तुम्ही बनवू शकता. आता हे 5-6 तासानंतर हे खाली काढून ठेवलं आणि आपण इथे बघतोय घट्ट छान असा हा चक्का आपला तयार झालेला आहे. हा चक्का गाईच्या दुधाचा बनवलेला आहे, त्यामुळे थोडासा पिवळसर रंग याला दिसतो. तुम्ही म्हशीच्या दुधाचा जर बनवला तर तो पांढरा शुभ्र आणि यापेक्षाही घट्ट तयार होतो. आता आपल्याला फार काही याच्यामध्ये खूप प्रोसेस करायची नाही. आता हा पांढऱ्या फडक्यामधनं बाहेर काढून एका आपल्या भांड्यामध्ये नेहमीच्या आपण काढून घेणार आहोत. आता यानंतर पुढे काय करायचं, तर आता जेवढा चक्का आपला तयार झालेला आहे त्याच्या निम्मी आपण त्यामध्ये साखर घालणार आहोत. इथे आपण बघतोय इथे साखर आपण अर्धी वाटी साधारण घातली. 1 वाटी चक्का साधारण असेल तर त्याला अर्धी वाटी साखर इथे घातली आहे. फार गोड आमच्याकडे आवडत नाही, त्यामुळे अर्धी वाटी इथे घातली आहे. पण तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही यामध्ये आणखी साखर थोडी घालू शकता. आता इथे आपल्याला हे झाकून ठेवून आपण हे असंच्या असं आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. याचं कारण असं आहे की इथे झाकल्यानंतर ते आपोआप त्या साखरेला पाणी सुटतं आणि ते आपोआपच त्या चक्क्यामध्ये एकजीव होतं. आता हे झाकण घालून आपण फ्रीजमध्ये का ठेवायचं याचंही कारण पुढे सांगते. इथे आपण हे अजिबात हलवलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकताय. हे दुसऱ्या दिवशी हे आपण आत्ता हे बघतो आहोत. रात्री झाकण घालून ठेवलं होतं आणि त्यानंतर रात्रभर ते मिश्रण व्यवस्थित मुरलं. साखरेला पाणी सुटून ते व्यवस्थित एकत्रही त्यामध्ये झालं आणि तो त्या चक्क्यामध्ये छान एकजीव झालेला आहे. आणि हे सगळं मिश्रण आपण रात्रभर झाकून फ्रीजमध्ये ठेवलं होतं. हे बाहेर अजिबात ठेवायचं नाही, नाहीतर आंबट तयार होतं श्रीखंड. आता हे हातानेच आपण डावानी घोटून घेणार आहोत. हे मिक्सरमध्ये वगैरे काढायची गरज नाही, कारण तसंही ते अतिशय स्मूथ झालेलं आहे. यामध्ये केशरी रंगाचा फूड कलर हा घातलेला आहे. तुम्ही केशरचाही रंग, केशर घालून तुम्ही हा रंग आणू शकता किंवा आंबा घालूनही हा कलर तुम्ही आणू शकता. इथे मी कलरही घातलेला आहे आणि केशरही यामध्ये घातलेलं आहे. इथे ड्रायफ्रूट्सचं सगळं आपण यामध्ये सगळे घातलेले आहेत आणि केशरही घातलेलं आहे. तसंच वेलदोडा म्हणजेच वेलची यामध्ये घालून अतिशय सुंदर हे श्रीखंड तुम्ही नक्की करून बघा. आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. Thank you.